नमस्कार, मी torna industries तर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण अशा प्रोडक्टची अनबॉक्सिंग करणार आहे जे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी, ज्यांच्या वस्तीवर लाईटची नेहमीच लोड शेडिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळं त्या शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. आपण बघतो सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना बिबट्यापासून अत्यंत मोठा स्वरूपाचा धोका निर्माण झालेला आहे आणि याच्यापासून स्वतःचा जीव तसेच आपल्या ढोरांचा गुरांचा जीव वाचवण्यासाठी आपण एक सोलार लाईटचं एक प्रोडक्ट या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. अत्यंत महत्त्वाचं आणि खूपच उपयुक्त असं हे प्रोडक्ट आहे. आपण याचं अनबॉक्सिंग करणार आहोत, तर या बघूया. या ठिकाणी हे आहे सोलार फ्लूड लाईट. याच्यासोबत एक पॅनल आपल्याला मिळणार आहे. हे रिमोट आहे, याच्यावरती आपण ऑन ऑफ करण्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि ऑटो ठेवायचं, ब्राईटनेस कमी जादा करण्याची याच्यामध्ये सेटिंग आहे. त्याचबरोबर ह्या बॉक्स सोबत आपल्याला त्याचे नट बोल्ट असतात सोलार पॅनल लावण्यासाठी. हे आहे सोलार पॅनल आणि याच्यासोबत हे केबल येतं. सेपरेट पॅनल आणि सेपरेट लाईट अशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे. आणि ही पिन आहे जी लाईट आणि सोलार पॅनल एकमेकाला कनेक्ट करते. ह्या सोना सोलार फ्लड लाईटमध्ये बॅटरी देखील इनबिल्ट आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना याचा अत्यंत चांगल्या पद्धतीने उपयोग करता येईल आणि सोप्या पद्धतीचं याचं इन्स्टॉलिंग आहे. आपण हा लाईट एका सर्वांसमोर एकदा चालवून बघू. आपण बघू शकता यासमोर पूर्णपणे अंधार आहे आणि मी हा लाईट चालू केल्यानंतर याचा ब्राईटनेस आपल्याला लक्षात येईल. आता आपण या ठिकाणी ऑन या बटनवर प्रेस केल्यानंतर हा लाईट चालू होतोय आणि आता हे बघा, समोर बघा, या पद्धतीने याचा ब्राईटनेस आपल्याला बघायला मिळतो आहे. ह्या लाईटवरती या ठिकाणी ऑफ प्रेस केल्यानंतर हा लाईट बंद होईल. हे बघा, पूर्णपणे अंधार आहे आणि आता हाच लाईट पुन्हा चालू केल्यानंतर तुम्हाला याच्या ब्राईटनेसची तीव्रता लक्षात येईल. म्हणजे कमीत कमी याला जर आपण वीस फूट हाईट दिली तर शंभर फुटापर्यंत हा लाईट एरिया कव्हर करतो आणि हा संपूर्ण पूर्णपणे सौर प्रकाशावर चार्ज होतो, सौर म्हणजे सूर्याच्या प्रकाशावर चार्ज होतो आणि संपूर्ण लाईट शेतकऱ्यांसाठी रात्र याची full backup, full night backup देतो. याची वॉरंटी देखील आहे. याची वॉरंटी आपण एक वर्ष ते दोन वर्ष अशा पद्धतीची देतो. एक वर्ष वॉरंटी जर असेल तर या प्रोडक्टची किंमत आहे दोन हजार आठशे रुपये आणि तीन दोन वर्ष वॉरंटी जर असेल तर या प्रोडक्टची किंमत आहे तीन हजार तीनशे रुपये. तर हे प्रोडक्ट आपण सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरावं आणि याचा वापर करून आपण आपलं जीवन सुरक्षित करावं, असंच मी या शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.